कोथिंबीर, शिमला मिरची वगैरे सगळे आपले घरगुती मसाल्याने शिमला मिरची ॲड करायची. तर आता मी ताट तयार करते, नंतर टाक. आधी
तर गाईस माझी मम्मी बनवते. काय बनवते?
आधी कशाला बारीक चीज पराठा तो पूर्ण दाखवू आता.
काय बनवते?
हा आता बनवला,
तर गाईस माझी मम्मी चीज पटाटा बनवते. चीज पटाटा बघा कशी बनवते.
वाकडा तिकडा बनवते है ना.
आकडा फिकडा कसा पण बनवते तरी मस्त लागतो. तर आता हे शिजणार. हा बघा इकडे हे काय बोलतात
हा आता हे बघ, एक गोळा घेतला,
गोवा घ्यायचा, गोवा
गोळा
गोळा, त्यांच्यानंतर पीठ लावायचं. बस, अजून काय. किती साईज बनवले तेवढा साईज घ्या.
ऐसा.
छोटा पाहिजे छोटा घ्या, मोठा पाहिजे मोठा घ्या, मीडियम पाहिजे मीडियम घ्या. नंतर हे काय बोलतात त्याला माहित नाही मला.
हम्म ते सकाळचा नाश्ता आहे,
तर ते फाटे संडे स्पेशल बनवते.
चीज पराठा. चीज पराठा इकडे होईल, चीज पराठा आपला. चल इकडे लॉक करूया आपण आता. ओके, ये ऐसा, ये ऐसा, ये इधर से लॉक करने का, ये इधर से लॉक करने का.
हम्म बघा हे फुगते मस्तपैकी.
उसको तेल लगाते पहला.
मराठी बॉल
अच्छा मराठी बोलते. छत्रपती शिवाजी महाराजांची की जय.
फुगला
फुगला रे पराठा, फुगला रे. वाकडा तिकडा झाला तरी फुगला. कहना क्या चाहता है तू? मेरे को आता नहीं क्या?
मी आता.
तो
तर काही श्वास मस्त येते.
इधर रखते हैं, इधर दूसरा बनाते हैं. या या पराठा वाकडा तिकडा कसा पण झाला तरी
हा बघा पॅन किती सुजलाय. त्याला कोण पण इकडे टाकेल मग तो भाजेल फक्त, अजून काय नाही.
कारट्या नको ते बोलायची गरज आहे तुला.
कुठे भाजणार आहे?
चलो ओके, ऐसा तवा में डालने का.
तर गाईस पुन्हा झालं तुम्हाला भेटतो मी. Thank you for watching. बंद नाही करत आहे तुम्ही, पुन्हा बघा. फुगणार बघा कसा आता.
फुगणार बघा तर पहिला शेकू दे,
आता याला लय मोठी फोडी येणार.
फोडी आहे ना, जसं आपल्या घरात तुला फोड्या येतात तशा.
काय मम्मी काय बोललीस, आयुष्य बरबाद झाला माझा.
ओ रियली, मुझे तो पता ही नहीं था रे बाबा.
काहीच बघा किती तेल लावलंय मी.
गाइस
हा तेल वापरतो आम्ही पण. हा बघा फुगला.
ओ ये देखो कैसा फूल रहा है.
देखा है, बीच में फट गया ये, फिर भी
घे अजून फाड.
देखा, ये दे होता है मम्मी का मैजिक, मॅजिक पराठा, इसे नाम देंगे हम मॅजिक पराठा. एक चपाती पण दाखव इथून. आता मी फुगलेली चपाती बनवूया,
तो कोण पण आता बघतोय
घडीची चपाती बनवूया. ओके, तुझी बायको,
तर गाईस माझी कोण बायको बनणार तर मला पण हेच बनवून द्या. चीज पराठा, अजून काय नाही.
हम्म. तुझी बायको, तुझी बायको चीज पराठा बनवणार का?
हम्म हम्म
प पहिले भाकरी विचारायची येते काय, भाकरी आले तर बायको करायची.
मम्मीला भाकरी पाहिजे फक्त, अजून काय नाही.
हम्म. तू कसं करणार, लव्ह मॅरेज करणार की अरेंज मॅरेज सांग.
हम्म ये बात पूछा ही नहीं जाती.
हम्म. दांडका घेऊन मग पाठीच लागणार मी तुझ्या.
गाईस वोट करा,
लव्ह मॅरेज की अरेंज मॅरेज?
काय सलमान खान बनू.
हम्म. अजून आत्ताच किती चौदा वर्ष चालू आहे, अजून किती वर्षात लग्नाला तसं लग्न चालू, बालविवाह करायला पाहिजे होता मग तुझा.
बढिया बढिया बढिया. गाईस बघा
हे एवढा नको हे करू साई.
तर गाईस माझा फोन आता भाजलाय पुन्हा, मी पण पुन्हा हिट झालोय. गाईस एक व्हिडिओ बनवण्यासाठी लय कष्ट करायला लागतं, तुम्ही लाईक सबस्क्राईब पण नाही करत.
दादा फोन आला पप्पांचा.
गाईस आता बघा चपाती झाली आहे. तुम्ही लाईक करा, सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा. माझा फोन भाजलाय तोपर्यंत काळजी घ्या, मस्त राहा, बाय बाय.
गाईज आमच्याकडे आणलेले आहेत संडे स्पेशल प्रॉन्स मोठे. तर बघा कशी साफ करते.
आता आणलं सहाला येणार.
बापरे दादा एक फॅन बंद कर मग. हे बघा असे,
फॅन बंद करा.
आणि मध्ये हा धागा असतो तो काढायचा. हे बघा, पहिले मच्छीवाली होती हे, है ना? <laughs> आणि तू मच्छीवालीचा पोरगा आहेस का?
हम्म हो
बारका पोरगा, डांबीच पोरगा. तर आता हे सगळं साफ करून घेते मी. एवढा झूम कशाला करतेस साई?
दिसतो ते बघ.
इतना बडा है.
घ्यायला गेलो तेव्हा किती होते?
हम्म.
दोन हजार रुपये किलो.
वो बाय, दोन हजार रुपये किलो.
हम्म, आहे ती साईज बघ ना, मोठी आहे.
तुम्हाला किती आहे?
हम्म?
सातशे रुपयाला पडले ना?
हा, ओळखीचे आहेत ना.
हम्म. मोठे आहेत एकदम पण. तर चला आता हे पटापट मी साफ करून घेते. शिमला मिरची टाकू याच्यामध्ये.
गाईस
अगं पाचशे रुपयाला ना ह्याचा अर्धीच देत होती, एवढी सण होती सगळ्यांना.
हा, पण आपले आप-
ते वसईवाले आहेत ना, किती नाही म्हणशील तरी.
हा. मी काय बोलते,
हम्म.
शिमला मिरची टाकू याच्यात.
हा हा, शिमला मिरची एकदम चांगली होती.
बाबा केवढा आहे ना. दिस इज फालम फुक साई ने बनाया शॉर्ट वीडियो के लिए. क्या बोलूं मैं तेरे को अभी.
तूच तर बोललास व्यवस्थित आणा. हम्म तू तो खाता नाही कुछ.
तो गाइस मिलते हैं तुमको बाद में. तो thank you for watching.
तर कोळंबी बघा मी साफ करून घेतले. त्याच्यानंतर तीन मीडियम साईजच्या शिमला मिरची, तीन कांदे घेतलेत मीडियम साईजचे. लिंबू पाहिजे तर लिंबू घेऊ शकता आणि मी चिंच घेतलेली आहे. तर तुमचं ऑप्शन आहे की बाबा कोकम घेऊ शकता किंवा आगळ घेऊ शकता. टोमॅटो घ्यायचे, कुकरमध्येच बनवते डायरेक्ट मी. तर कुकर तापवला आहे आणि त्याच्यामध्ये राईचं तेल घेतलं आहे मी, फॉर्च्यूनचं आहे कच्च्या घाणीचं. तर ते थोडं गरम होऊन द्यायचं. डोळे झोमतात पण याच्यामध्ये छान एकदम टेस्ट येते स्वयंपाकाला. म्हणजे भाजी असो कोणतेही, आणि नॉनव्हेजचे जे पदार्थ असतात ना, मच्छी फ्राय वगैरे, तर त्यांना छान टेस्ट येते. तर मिरच्या पण घेतल्यात बघा मी आणि टोमॅटो, हे सगळं आपल्याला फ्राय करून घ्यायचं. मी सगळं एकत्रच हे करून मीठ टाकून स्मूथ करून घेते, म्हणजे कसं पटकन मऊसूत होतं ना कांदे वगैरे, आणि जास्त टाईम लागत नाही त्याच्यासाठी. तर मी कोणतीही मच्छी वगैरे बनवायची झाली तरी अशीच बनवते. आणि शिमला मिरची जशी ह्याच्यामध्ये ॲड केली ना तशी मध्ये आपण जवळा बनवतो ना सुकट, त्याच्यामध्ये पण छान लागते, खूप टेस्टी लागते ती पण. तर आज सकाळच म्हणजे घेऊन आले होते ना मच्छी, तर ते म्हटलं की चला साफ करून घ्यावे आणि तुमच्याशी व्हिडिओ पण शेअर करावा. तर शेअर करता करता बघा मसाले ॲड केलेत मी त्याच्यामध्ये, धना पावडर, गरम मसाला पावडर, मिरची पावडर, म्हणजे मालवणी मसाला आहे तो. आणि आपल्याला आवडेल तो मालवणी मसाला, म्हणजे कसे मच्छी वगैरे छान होते त्याच्यामध्ये. आणि चिकन मटन वगैरे आहेत ना, आगरी मसाले असतील ना तर त्याच्यामध्ये छान होते मटन चिकन. मसाले म्हणा सगळेच चांगले असतात आपले. आणि आपण जो घरात बनवतो मसाला तो एकदम अप्रतिम. तर ह्याच्यामध्ये बघा मी ओला खोबरा आणि जे वाटण बनवून ठेवलं होतं ना कांदा खोबऱ्याचं, तर तेच ॲड करणार आहे. आता कोळंबी ॲड करते, थोडा वेळ ठेवून देते, फ्राय करून घेते. आणि त्याच्यानंतर मग वाटण वगैरे सगळं ॲड करायचं आणि जवळजवळ पाच शिड्या शिट्या करायच्या कुकरच्या, म्हणजे कसं चांगलं शिजून जातं ते एकदम स्मूथ. नाही तर कधी कधी क कसं दोन तीन शिट्या करतो आणि कोळंबी जशी पाहिजे तशी शिजली जात नाही. कुकर कुकर कसा भाजीसाठी हा घेतलेला, तर ह्याच्यामध्ये कसं पटकन होऊन जातं ना, मग काम कसं माझं पटकन होऊन जातं ह्याच्यामध्ये. चिकन असो मटन असो कोणतेही असलं ना, कडधान्याच्या भाज्या वगैरे कसं पटकन आपलं होऊन जातं. तर बस आता ही बघा कशी छान दिसते एकदम, आणि कोळंबीला टेस्ट आहे ना छानच होते. हा व्हिडिओ काही मी एडिट केला नव्हता, त्याच्यासाठी ठेवून दिला होता मी. आणि बघा हे वाटण होतं ते ॲड केलं त्याच्यामध्येच पाणी, आणि बस आता आपल्याला काही करायचं नाही. चवीपुरतं मीठ अजून जर लागलं तर ॲड करायचं, कमी झालं तरी चालेल पण जास्त ॲड करायचं नाही मीठ. मिक्स करून घ्यायचं आणि बस शिट्या करून घ्यायच्या. नाचणीच्या भाकऱ्या किंवा तांदळाच्या भाकऱ्या, ज्वारीच्या भाकऱ्या, ज्या काय आपल्याला आवडतील त्या करायच्या आणि मस्तपैकी गरम गरम खायला घ्यायचं. छान वाटतं एकदम. आणि कधीतरी खायला काय हरकत नाही आपल्याला हे असं कोळंबी मच्छी वगैरे असं. कुकर हा मी लॉकडाऊनमध्ये घेतला होता, लॉकडाऊन लागला तेव्हा, पण मला खूपच उपयोगी आला हा.
तर आता बघा कोळंबी मस्त झाले शिमला मिरची ॲड करून. तुम्ही एकदा ट्राय करून बघा अशी कोळंबी, शिमला मिरची वगैरे सगळे आपले घरगुती मसाल्याने शिमला मिरची ॲड करायची. तर आता मी ताट तयार करते. मस्त एकदम कोळंबीचा बेत आहे आमचा संडे स्पेशल. मस्त, साईला खूप आवडते कोळंबी. तर लिंबू आणि कांदा व्हाईट कलरचा म्हणजे सफेद कांदा. आणि आता चपात्या घेते, मऊ मऊ चपाती. याचा व्हिडिओ मी दाखवलाय, तर तुम्ही नक्की पहा व्हिडिओ. आणि आजची थाळी आमची कशी वाटली ते पण सांगा. साधी सिंपल नाही, साधी सिंपल बोलणार नाही कारण हे मस्त बघा. तर चला आता आम्ही जेवण घेतो, तुम्ही पण जेवायला या.